Friends, life is the race, God is your rider, and if you get pains, then think that you should going to be win. जीवन ही एक शर्यत आहे आणि या शर्यतीमध्ये धावत असताना जर आपल्याला चापकाचे फटके भेटत असतील, वेदना भेटत असतील, तर त्या ठिकाणी एकच जाणून घ्या की आपला जो काही स्वार असणारा मालक देव आहे तो आपल्याला विजयी करू इच्छितो. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपल्या YouTube channel Swami Jyotish official मध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा कन्या राशीकरिता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. या कन्या राशीचा आपण जे काही मासिक राशीफल आहे ऑगस्ट 2025 जे काही मासिक राशीफल आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. ते मासिक राशीफल बघत असताना मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर आपल्याला जन्मरास म्हणजे चंद्ररास माहिती नसेल तर तुम्ही हा कार्यक्रम चालू राशीप्रमाणे, चालू नावाच्या राशीप्रमाणे देखील बघू शकता. आणि चालू रास देखील जर माहिती नसेल तर आपल्या कम्युनिटी सेक्शन मध्ये युट्यूबच्या पोस्ट केलेली आहे, त्यावरून त्या ठिकाणी आपली रास कोणती आहे ती ओळखावी व त्या ठिकाणी कार्यक्रम बघावा. प्रत्येक राशीचं जे काही मासिक राशीफल आहे ते आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. आपल्या चॅनलच्या प्लेलिस्ट आहेत, मंथली प्रेडिक्शनची प्लेलिस्ट, त्या प्लेलिस्ट वरती जाऊन आपण त्या ठिकाणी व्हिडिओ हा बघू शकता. चला तर मग सुरुवात करूया. आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान health, study, love relation, married life, luck factor, career, business and solution, उपाय, आपण या सर्व गोष्टींवरती त्या ठिकाणी विचार विनिमय करणार आहोत. सर्वप्रथम आपण या ठिकाणी ग्रहांचं ट्रान्झिट समजून घेऊया, ग्रहांचं गोचर समजून घेऊया. सर्वप्रथम बघायला गेलं तर आपली रास कन्या रास, 6 नंबर कन्या रास. कन्या राशीचे स्वामी बुध, ते त्या ठिकाणी एकादश स्थानामध्ये विराजमान आहेत. कन्या राशीमध्ये मंगळ देवता विराजमान आहे. पृथ्वी तत्वाची राशी आहे, या पृथ्वी तत्वाच्या राशीमध्ये मंगळ देवता विराजमान आहे. षष्टम स्थानामध्ये राहू देवता विराजमान आहेत. सप्तम स्थानामध्ये शनी देवता विराजमान आहेत. दशम स्थानामध्ये जे काय आहेत शुक्र व गुरु देवता विराजमान आहेत. एकादश स्थान बघायला गेलं तर बुध व सूर्य त्या ठिकाणी विराजमान आहे आणि द्वादश स्थानामध्ये व्ययस्थानामध्ये त्या ठिकाणी केतू देवता विराजमान आहे. हे झालं सर्वप्रथम चलित कुंडलीचं म्हणजे चालू कुंडलीचं ऑगस्ट 2025च्या चालू कुंडलीचं कन्या राशीचं ट्रान्झिट ग्रह गोचर. आता आपण सर्वप्रथम बघायचं काय तर हेल्थ, आरोग्य. आरोग्यम धनसंपदा. हा आरोग्य जर चांगला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला धन धान्य सर्व काही आपल्याकडे मुबलक प्रमाणामध्ये राहू शकतं. जर आरोग्य बिघडलं तर धनही काम येत नाही, धनही संपून जातं, सर्व काही संपून जातं. त्यामुळे आरोग्य महत्वाचं आहे. ते आरोग्य असं महत्वाचं असलेलं आरोग्य कसं आहे ते आपण या ठिकाणी सर्वप्रथम या महिन्याच्या व्हिडिओच्या सुरुवात करण्याकरिता त्या ठिकाणी बघणार आहोत. आरोग्य बघत असताना त्या ठिकाणी आपल्याला प्रथम स्थानाचा विचार करावा लागतो. प्रथम स्थान हे आपलं इम्युनिटी दर्शवतं.
आपण कसे आहात ते दर्शवतं. सर्वप्रथम आपण जो काही कन्या राशीचा स्वामी आहे हा बुध, हा कुठे गोचर करतोय ते बघूया. एकादश स्थानामध्ये गोचर हा ग्रह करत आहे, त्यामुळे आरोग्याच्या बाबतीमध्ये कोणत्या प्रकारची तक्रार मला तरी दिसत नाही. परंतु त्या ठिकाणी सांगायला गेल्यास मंगळ हा प्रथम स्थानामध्ये विराजमान आहे. मंगळ हा तुमच्या अष्टम स्थानाचा, रोगाच्या स्थानाचा, मारक स्थानाचा ग्रह आहे. कुठे ते स्थान? मेष रास. मेष राशीचा स्वामी मंगळ हा प्रथमात तुमच्या बसलेला आहे. त्यामुळे तुम्हाला मी म्हणू शकतो की त्या ठिकाणी जो काही राग आहे ना, राग, त्या रागामुळे कुठेतरी डोकेदुखीचा कारण तो राग बनणार आहे. आपण स्वतःच आपल्या रागाचा, स्वतःच आपल्या आजाराचं कारण बनणार आहोत. आपल्याला त्या ठिकाणी प्रथम स्थानामध्ये मंगळ असल्यानंतर जे काही डोक्याचं मायग्रेन आहे, मायग्रेनचा त्रास होतो, डोकेदुखीचा त्रास त्या ठिकाणी होऊ शकतो. बाकी मोठा असा कोणता आजार या ठिकाणी आपल्याला या महिन्यामध्ये दिसत नाहीये. हा फिवर, ताप, ताप येणे देखील या ठिकाणी होऊ शकते या महिन्यामध्ये. बस, बाकी कोणत्याही प्रकारचे आजार आपल्याला या महिन्यामध्ये आपल्याला दिसत नाही. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम पद्धतीचा असणार आहे. ठीक ठीक, काय हरकत नाही, उत्तम हेल्थ झालं. आता आपण स्टडी विषयी जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, कसा असणार आहे तुम्हाला हा महिना स्टडीच्या बाबतीमध्ये ते जाणून घेऊया. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीचा ज्यावेळेस अभ्यास करत असतो किंवा चालू जातक कुंडलीचा ज्यावेळेस अभ्यास करत असतो, राशीचा अभ्यास करत असतो, त्यावेळेस त्या ठिकाणी पंचम स्थान हे स्टडीचं स्थान आहे. पंचम स्थानामध्ये जो काही ग्रह असेल किंवा जी काही रास असेल तिच्यावरून आपला अभ्यास ठरवला जाऊ शकतो. इथे दशम रास म्हणजे त्या ठिकाणी मकर रास आहे. मकर राशीचा जो काही स्वामी आहे हा शनी आहे. शनी तुमच्या सप्तम स्थानामध्ये ट्रान्झिट करत आहे. कुठे? सप्तम स्थानामध्ये. सप्तम स्थानामध्ये ट्रान्झिट करणारा हा जो काही शनी आहे, या शनीची पूर्णपणे दृष्टी मंगळावरती आहे. नीट लक्ष देऊन ऐका, मंगळावरती आहे. मंगळाची सप्तम दृष्टी शनीवरती आहे. आणि अशा पद्धतीमध्ये जर बघायला गेलं तर सूर्य आणि बुधाची देखील दृष्टी त्या ठिकाणी आपल्या पंचम स्थानावरती आहे. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही धाडसी निर्णय घ्याल या महिन्यामध्ये. एखादा आपल्याला त्या ठिकाणी स्टडीच्या बद्दल एखादा मोठा निर्णय करायचा असेल, आपली साईट चेंज करायची असेल तर तो निर्णय यामध्ये तुम्ही या महिन्यामध्ये घेऊ शकता. परिपूर्णपणे अभ्यासाच्या दृष्टीने बघायला गेल्यास तुम्ही धाडसी होऊन बुद्धिमत्ता तुमच्याकडे आहेच, कारण बुध तुमच्या स्वतःच्या जे काही बुध आपल्या पंचम स्थानाकडे त्या ठिकाणी दृष्टी देत आहे आणि सूर्य हा स्वतःच सूर्याचं स्थान असतं हे पंचम स्थान, हे स्वतःच स्थानाकडे तो त्या ठिकाणी दृष्टी देत आहे. त्यामुळे तुमचा अभ्यास अत्यंत उत्तम पद्धतीचा या महिन्यामध्ये असणार आहे. तसेच तो जो काही सूर्य आहे तो 17 ऑगस्ट 2025 नंतर त्या ठिकाणी राशी परिवर्तन स्वतःच्या राशीमध्ये करणार आहे. म्हणजे तर त्या ठिकाणी पाचव्या राशीमध्ये सिंह राशीमध्ये 12व्या स्थानामध्ये गोचर करणार आहे. तिथून पुढे पण उत्तमच आहे. पण त्याच्या आधी मी जर म्हणतो, त्याच्या आधी तुम्ही एखादा मोठा निर्णय घेऊ इच्छित असाल सरकारी नोकरीच्या बाबतीमध्ये किंवा सरकारी नोकरीचा एखादा फॉर्म भरायचा असेल, तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये बदल करायचा असेल तर तो त्या ठिकाणी उत्तम पद्धतीचा होऊ शकेल 17 ऑगस्ट 2025च्या आधी. नीट लक्षात घ्या, 17 ऑगस्ट 2025च्या आधी म्हणतोय मी, कारण त्या ठिकाणी हा सूर्य व्यय स्थानात जाईल. व्यय स्थानात गेल्यानंतर त्या ठिकाणी एवढे चांगल्या पद्धतीचे फळ आपल्याला मिळू इच्छित नाही असं मला वाटतंय. परंतु असो, 17 ऑगस्ट 2025 पर्यंत तुमचा जो काही सूर्य बुध आहे तो या ठिकाणी दृष्टिक्षेप करेल. बुधाचं काय परिवर्तन नाही. 17 ऑगस्ट नंतर बुधाची जी काही दृष्टी आहे ती पंचम स्थानावरती राहणारच आहे. परंतु त्या ठिकाणी उत्तम पद्धतीचं जे काही अभ्यासाचं शेड्यूल आहे ते आपलं असणार आहे आणि चिकाटीने आपण अभ्यासाकडे वळणार आहात. तुम्हाला या महिन्यामध्ये कोणत्या ना कोणत्या पद्धतीचं अभ्यासामध्ये परिवर्तन घडवावं वाटेल आणि तुम्ही ते जर घडवलं तर तुम्हाला उत्तमच प्रकारचा हा महिना जाणार आहे. चला तर मग बघूया लव्ह रिलेशन, प्रेम. या ठिकाणी बघू शकता पंचम स्थान हेच जे काय आहे ते आपलं लव्ह रिलेशनचं स्थान आहे. या स्थानाचा मालक मगाशीच सांगितल्या पद्धतीने शनी, हा शनी सप्तम स्थानामध्ये बसलेला आहे आणि सप्तम स्थानावरून मंगळावरती दृष्टी करत आहे. मंगळाची देखील त्या ठिकाणी शनीवरती दृष्टी आपली या ठिकाणी आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या रागावरती कंट्रोल करा. त्या रागावरती जर कंट्रोल केला, तर तुमचं ह्या महिन्याचं जे काही लव्ह रिलेशन आहे ते उत्तम पद्धतीमध्ये चालू शकेल. अन्यथा त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात त्रास सहन करावा लागेल. आणि जरी सुद्धा त्या ठिकाणी तुमच्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग झाली तरी सुद्धा या बुधाची दृष्टी तुमच्या पंचम स्थानावरती असल्या कारणास्तव ती जी काही मिसअंडरस्टँडिंग आहे ती तात्पुरत्या स्वरूपाची असेल आणि तुमचं जे काही नातं आहे ते नातं मात्र उत्तम पद्धतीमध्ये चालू शकेल. फक्त एक अट आहे ती म्हणजे स्वतःच्या रागावरती कंट्रोल करणे. ऑगस्ट महिन्यात स्वतःच्या रागावरती कंट्रोल हा आपल्याला करावाच लागेल. पुढे बघूया मॅरेज लाईफ, मॅरिड लाईफ.
मॅरिड लाईफ बघण्यासाठी आपण बघू शकता सप्तम स्थान. आता या सप्तम स्थानाचा जो काही मालक आहे हा मालक गुरु, गुरुदेवता आपली कुठे स्थित आहे? करिअरच्या स्थानामध्ये, दशम स्थानामध्ये स्थित आहे. दशम स्थानामध्ये स्थित असल्या कारणास्तव आपला जो काही स्पाऊस असेल, आपला जो काही साथीदार असेल तो जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वर्कहोलिक होऊ शकतो, वर्कहोलिक होऊ शकतो. नुसते काम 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 काम, फक्त त्यांना तेवढंच पाहिजे रे. म्हणजे पती असेल तर नुसता कामामध्ये बिझी असेल, पत्नी असेल ती सुद्धा कामामध्येच बिझी असेल. kanya rashi august 2025 ध्यानात ठेवा. कन्या राशीच्या सप्तम स्थानामध्ये त्या ठिकाणी ऑगस्ट 2025 मध्ये गोचर त्या ठिकाणी शनीचं सप्तम स्थानामध्ये आहे. त्याची दृष्टी देखील मंगळावरती आहे, त्यामुळे कुठेतरी इथे देखील आपल्याला दृष्टिक्षेपामुळे जास्त प्रमाणामध्ये त्रास संभवतो. आपल्यामध्ये समज गैरसमज होऊ शकता, थोडा मुडी स्वभाव या ठिकाणी या महिन्यामध्ये आहे. बाकीचं जर मॅरिड लाईफ जर बघायला गेलं तर उत्तम आहे, कारण गुरुसोबत शुक्र देखील आहे दशम स्थानामध्ये, त्यामुळे आपल्या पार्टनरची प्रगती या महिन्यामध्ये अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये होऊ शकेल. पार्टनर प्रगती करत राहील, तुम्ही स्वतः सुद्धा प्रगतीमध्ये उत्तम पद्धतीत प्रगती कराल असं मला दिसतं आहे. लक फॅक्टर, भाग्य कसं असणार आहे? भाग्य आपण ज्यावेळेस भाग्याचा विचार करतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला कुंडलीचं नवम स्थान बघावं लागतं आणि नवम स्थानाचा मालक कुठे बसला आहे ते बघावं लागतं. आता ते बघत असताना त्या ठिकाणी द्वितीय रास म्हणजे जी काही शुक्राची रास आहे वृषभ रास, ती शुक्राची रास वृषभ रास उदित होत आहे आणि या शुक्राच्या राशीच रास जी काही उदित होत असताना तिचा जो काही मालक आहे तो मालक दशम स्थानामध्ये स्थित आहे. दशम स्थानामध्ये स्थित असल्या कारणास्तव आपल्याला करिअरमध्ये ग्रोथ भेटेल, तसेच भाग्यामध्ये ग्रोथ देखील भेटेल. पुढे चालून त्या ठिकाणी 21 ऑगस्ट 2025 रोजी हा जो काही शुक्र आहे हा शुक्र आपल्या कर्क राशीमध्ये गोचर करणार आहे. त्यावेळेस भाग्य उजळ जास्त प्रमाणात राहील, लाभ भाग्य एकत्र होतील. लाभ भाग्यस्थानाचा मालक हा लाभस्थानामध्ये जाईल, भाग्यापासून आपल्याला उत्तम पद्धतीमध्ये फळ हे भेटेल, फ्रुटफुल राहील तो अत्यंत उत्तम प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला फळ 21 ऑगस्ट 2025 नंतर मिळायला चालू होतील. चला पुढे बघूया आपण करिअर. करिअर बघत असताना आपल्याला दशम स्थानाचा विचार करावा लागतो. आपल्याला माहिती असेल दशम स्थानाचा विचार करत असताना त्या ठिकाणी 3 नंबरची रास त्या ठिकाणी उदित होत आहे. 3 नंबरची रास मिथुन रास आणि मिथुन राशीचा स्वामी सरळ आपल्या भाग्यस्थानामध्ये गोचर, सॉरी, सरळ आपल्या लाभस्थानामध्ये गोचर करीत आहे. लाभस्थानामध्ये असलेला हा जो काही बुध आहे हा बिझनेस, आपला करिअर उत्तम पद्धतीमध्ये सांभाळेल, उत्तम पद्धतीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी ग्रोथ मिळेल. करिअर बघितलं तर उत्तम पद्धतीचंच असणार आहे. याचं कारण असं की 21 ऑगस्ट 2025 मध्ये त्या ठिकाणी शुक्र हा तिकडे गोचर करणार आहे, परंतु तत्पूर्वी शुक्र हा स्वतःच्या त्या ठिकाणी दशम स्थानामध्ये आहे. स्वतःच्या नाही तर त्या ठिकाणी दशम स्थानामध्ये आहे. दशम स्थानामध्ये म्हणजे करिअरच्या स्थानामध्ये असलेला हा शुक्र आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करिअरमध्ये रिस्पॉन्सिबिलिटी पण देईल आणि त्या ठिकाणी गुरु असल्या कारणास्तव ती रिस्पॉन्सिबिलिटी आपण झेपू देखील शकाल. उत्तम पद्धतीमध्ये आपलं करिअर स्थान आहे. पुढे बघूया बिझनेस. बिझनेसचा विचार करत असताना आपल्याला त्या ठिकाणी जे काही बुध आहे हा बुध ग्रह कशा पद्धतीचा आहे, त्याचा गोचर कसा आहे ते बघावं लागतं. आणि विशेषतः आता या कन्या राशीचं जर सांगायला गेलं तर बुध हा आपल्या चतुर्थ राशीमध्ये एकादश स्थानामध्ये स्थित आहे. तो उत्तम पद्धतीचा मानला जातो. आपल्याला या महिन्यामध्ये इतर महिन्यांच्या पेक्षा जास्त प्रमाणामध्ये प्रॉफिट दिसून येत आहे बिझनेसमध्ये. म्हणजे आपण ज्या ठिकाणी 10 रुपये कमवत असाल त्या ठिकाणी या महिन्यामध्ये तुम्ही कुठेतरी 25 रुपये कमवशाल. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बिझनेसला साथ भेटणार आहे. हा शुक्र 21 ऑगस्ट च्या वेळेस बुधासोबत युती करेल. 21 ऑगस्टच्या वेळेस बुधासोबत युती करेल आणि ही युती कुठेतरी आपल्याला कलात्मक देखील बनवू शकते. आपण आपल्या बिझनेसमध्ये नवनवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न कराल, नवनवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न कराल, जसे की इन्व्हेशन म्हणजे बदल करून घेशाल, स्वतःच्या बिझनेसमध्ये बदल करशाल. म्हणजे काय, बिझनेस तोच असेल, फक्त त्या ठिकाणी तुम्ही काय कराल, त्याच्यामध्ये नवनवीन गोष्टी ऍड करत जाशाल. इव्हेंट मॅनेजमेंट ज्यांचं असेल त्यांना त्या ठिकाणी उत्तम पद्धतीचा हा महिना आहे, कारण आपले कस्टमर त्या ठिकाणी वाढू शकतात. तसेच ज्यांची कंपनी आहे स्वतःची त्यांना देखील हा महिना शेअर बाजारच्या दृष्टीने अत्यंत उत्तम आहे. भाग्य आपलं साथ देत आहे, त्यामुळे आपण एखादी ट्रेडिंग करू शकता. ट्रेडिंगमध्ये आपल्याला हमखास यश भेटेल. तसेच त्या ठिकाणी शेअर मार्केटमध्ये देखील आपल्याला या ठिकाणी हमखास यश संपादन करण्यासाठी हा महिना फ्रुटफुल असणार आहे. बघा आता सोल्युशन.
आता सोल्युशन, एवढं सर्व चांगला महिना आहे असं म्हणताय तुम्ही आणि त्याच्यावरती उपाय काय करायचे अजून चांगला होण्यासाठी का? नाही, आपलं जे काही लव्ह रिलेशनचं स्थान आहे पंचम स्थान आणि सप्तम स्थान हे थोडंफार प्रमाणामध्ये डिस्टर्ब आहे. काय आहे? डिस्टर्ब. त्यामुळे त्या ठिकाणी मॅरिड लाईफ करिता तरी उपाय आपल्याला केले पाहिजे. हा शनी जो काय आहे या शनीचा आपल्याला त्रास होऊ नये याकरिता त्या ठिकाणी सर्वप्रथम हनुमान चालीसेचं उच्चारण केलं पाहिजे. हनुमान चालीसेचे 11 पाठ केले पाहिजे. दररोज संध्याकाळी दिवा लावण्याच्या वेळेस शुभम करोती म्हटली पाहिजे आणि त्या ठिकाणी 11 वेळेस हनुमान चालीसेचं पठण केलं पाहिजे. नाही 11 वेळेस जमलं ना, एक वेळेस तरी केलं पाहिजे. तसेच त्या ठिकाणी बुध आपला व्यवसाय वाढवण्याकरिता आपला व्यवसायाचा जो काही ग्रह आहे बुध हा उत्तम पद्धतीमध्ये आहे, बुद्धी प्रदाता उत्तम पद्धतीमध्ये आहे, तरी सुद्धा आपल्या जो काही राशी आहे षष्टम रास कन्या रास, कन्या राशीचा जो काही स्वामी आहे हा स्वामी बळकट होण्याकरिता त्या स्वामीचा 108 वेळेस जप हा झाला पाहिजे. त्याच्याकरिता जो काही बुधाचा बीज मंत्र आहे ओम ब्राम ब्रीम ब्रोम सह बुधाय नमः या मंत्राचा किमान 108 वेळेस दररोज जप झाला पाहिजे. नाही दररोज तर हप्त्यातून एकदा तरी हा जप आपण केला पाहिजे. त्याने आपला जो काही स्वतःचा मालक आहे बुध हा उत्तम पद्धतीमध्ये त्या ठिकाणी राहील आणि आपल्याला बिझनेसमध्ये ग्रोथ भेटेल, भाग्यामध्ये ग्रोथ भेटेल, सर्वत्र ग्रोथ आपल्याला या ठिकाणी या महिन्यामध्ये भेटू शकेल. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद.